जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्याला निरंतर कुठल्या ना कुठल्या गोष्टीची भीती वाटत असते. ही भीती कशाची? आपण दैनंदिन आयुष्यामध्ये जो काही व्यवहार करतो त्या व्यवहारामध्ये आपल्याला कुठे तोटा होऊ नये, म्हणजेच लॉस होऊ नये त्याची भीती. प्रवास करतोय आणि आपण वाहन चालवतोय, वाहनाचा अपघात होऊ नये याची भीती. एखाद्या निर्जन स्थळावरून आपण वाटचाल करतोय आणि निर्जन स्थळावरती जवळपास कुठे एखादी धोकादायक किंवा भीतीवह जागा आहे त्या जागेची भीती. आपण बिमार पडतो, बिमार पडल्यावर आपली तब्येत अधिक तर खराब होणार नाही ना, या तब्येतीची आजाराची भीती. आणि याचबरोबर आपल्यावर जर कुठे एखादा खोटा आळ येत असेल, आरोप येत असेल तर अशा ठिकाणी आपण गुंततो की काय या पद्धतीची स्वतःच्या इभ्रतीची भीती. सर्व प्रकारच्या भीतींवरती यशस्वी खात्रीशीर उपाय आणि त्यामधून बचावाचा मुक्तिमार्ग म्हणजेच सिद्ध चंडी कवच. सिद्ध चंडी कवच म्हणजे काय? ज्यालाच आपण दुर्गा कवच म्हणतो, देवी कवच सुद्धा म्हणतो, परंतु त्याचं मूळ नाव आहे चंडी कवच. हे चंडी कवच आपल्याला कुठे मिळतं? तर सप्तशती ग्रंथाचं पारायण करण्याच्या आधी आपल्याला स्वतःच्या शरीराचं बंधन म्हणून, शरीराचं संरक्षण म्हणून चंडी कवचाचा पाठ करण्याचा प्रघात आहे. परंतु जे सप्तशतीचा पाठ करतात त्यांनी चंडी कवचाचा पाठ नक्की करावा, परंतु दैनंदिन आयुष्यामध्ये भूत, पिशाच, कुष्मांड, वेताळ, जारण मारण, व्याभिचार इत्यादी निशाचर शक्तींपासून जर तुम्हाला भीती वाटत असेल, त्या शक्तीचा तुमच्यावरती धोका असेल किंवा तसे सिम्पटम्स तुमच्या अवतीभोवती किंवा घरामध्ये तुम्हाला जाणवत असतील तर यावरती खात्रीशीर रामबाण उपाय म्हणून तुम्ही चंडी कवचाचा पाठ करावा. तुम्हाला आंतर आणि बाह्य सर्व प्रकारच्या त्रासांपासून संरक्षण मिळतं, वाईट शक्तींपासून सुटका होते आणि तुमच्या शरीराभोवती अभेद्य असं एक सूक्ष्म संरक्षण कवच आई जगदंबेच्या नावाने तयार होतं. असा ह्या चंडी कवचाचा महिमा आहे. प्रस्तावना मी भरपूर मोठी करून सांगितली. आता हे चंडी कवच नेमकं आहे तरी काय, ते सिद्ध कसं करावं आणि ते वापरावं कसं याबद्दल सुद्धा मी माहिती सांगतो. चंडी कवचाचा पाठ सर्वात आधी करून घेऊया. आता मी या ठिकाणी जो पाठ करणार आहे तो मी ज्या सप्तशतीमधून पाठांतर केला तो आहे. चंडी कवचाचे कमीत कमी 5 ते 6 व्हर्जन उपलब्ध आहे. आता हे जे 4 ते 5 6 प्रकार आहे हे का आले? कारण मार्कंडेय ऋषींनी ज्या वेळेला सप्तशती ग्रंथाची रचना केली त्यावेळेला त्यांनी तो ग्रंथ लिखित स्वरूपामध्ये ठेवला, परंतु पुढील काळामध्ये तो शिष्यांच्या हाती सुपूर्द होत असताना पिढी दर पिढी त्यामध्ये शिष्यांनी काही मनाने शब्द घातले, काही शिष्यांनी चुकीचं ऐकलं असेल, काही शिष्यांच्या बोली उच्चारामध्ये फरक असेल आणि या कारणामुळे युगानुयुगे चालत आलेलं हे चंडी कवच हे मूळ पाठापासून थोडंसं वेगळं तयार झालं.
त्यामुळे आज आपल्याला 4 ते 5 प्रकारचं चंडी कवच पाहायला मिळतं. 90% रचना सर्वांची सारखीच आहे, परंतु मधल्या मधल्या उच्चारांमध्ये आणि शब्दांमध्ये, वर्णांमध्ये मात्र आपल्याला भेद आढळतो. त्यामुळे इथे मी जे चंडी कवच म्हणून दाखवत आहे ते कदाचित तुम्ही ऐकलेल्या चंडी कवचापेक्षा काही शब्द वेगळं असू शकेल, परंतु त्याचा भावार्थ, मतितार्थ आणि शक्ती मात्र समसमान आहे. चंडी कवचाचा सर्वात प्रथम मी या ठिकाणी पाठ करून घेतो. ओम ओम अस्य श्री चंडीकवचस्य ब्रह्मा ऋषिः, अनुष्टुप् छन्दः, चामुण्डा देवता, अंगन्यासोक्तमात्रो बीजं, द्विग्बन्ध देवता तस्वं, श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वे जपे विनियोगः। ॐ मार्कण्डेय उवाच। यद्गुह्यं परं लोके सर्वरक्षकरं नृणां यन्न कसचिदाख्यातं तन्मे ब्रूहि पितामह। ब्रह्मोवाच। अस्ति गुह्यतममिप्र सर्वभूतोपकारकं देव्यास्तु कवचं पुण्यं त्रश्नुष्णुव महामुने। प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकं पञ्चमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवं सिद्धिदात्री च <clears throat> Navdurga प्रकीर्तितः। उक्तानि तानि नामानि ब्रह्मणैव महात्मना अग्निना दह्यमानस्तु शत्रो मध्योगतोरणे विषमे दुर्गमे चैव भयार्तः शरणं गता। न तेषां जायते किंचिद शुभं रणसंकटे नापदं तस पश्यामि शोकदुःखभयं नहि। यस्तु भक्तया स्मृतः नूनं तेषां सिद्धिः प्रजायते। प्रेतसंततु चामुण्डा वाराही महिषासना इन्द्रिगजसमारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंस समारूढा सर्वभरणभूषिता इत्यमातर सर्वः सर्वयोगसमन्विता नानाभरणशोभाढ्य नानारत्नपशोभितः दृश्यन्ते रथमारूढः दिव्यक्रोधसमाकुलः शङ्खचक्रगदाशक्तिं हलं च मुसलायुधं खेटकं तोमरं चैव परशुं पाशमेव च कुन्तायुधं त्रिशूलं च शारङ्गमायुधमुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानां भयाय च धारयन्त युधानत्थं देवानां च हिताः वै। गमस्तेस्तु महारौद्रे महाघोरपराक्रमे महाबले महोत्साहे महाभयविनाशिनि त्राहि मां देवी दुत्प्रेक्षे शत्रूणां भयवर्धिने। प्राच्यां रक्षन्तु मामेन्द्री अग्नेयामग्निदेवतः दक्षिणे तु वाराही नैऋत्वं खड्गधारिणी प्रतीच्या वारुणी रक्षत वायव्यां मृगवाहिनी ऊर्ध्वे ब्रह्माणिभे रक्षत धवास्त वैष्णवी तथा। एवं दश दशो रक्षेः चामुण्डा शववाहना।
जया मे चाग्रतः पातु विजया पातु पृष्ठतः <clears throat> Ajita वामपार्श्वे तु दक्षिणे चापराजितः शिखां मे द्यौतिनी रक्षेः धूमामूर्धे व्यवस्थितः मालाधारे ललाटे च भूर्वौ रक्ष यशस्विनी त्रिनेत्रा च भुरोमध्ये यमघण्टा च नासिके शङ्किनी चोक्षोत्मध्ये शूत्रद्वारवासिनी कपोलो कालिका रक्षित कर्णमूले तु शाङ्करी नासिकायां सुगन्धा च उत्तरोष्ठे च चर्चिका आधृत चामृतकला जिह्वायां तु सरस्वती दन्तांशुत कौमारी कण्ठदेशु तु चण्डिका घण्टिकां चित्रघण्टा च महामाया च तालुके कामाक्षा चुम्बकं रक्षत वाचं मे सर्वमङ्गला। ग्रीवायां भद्रकाली च पृष्ठवंशे धरुधरी नीलग्रीवा बहिकण्ठे नलिकां नलकोबरी स्कन्दयो खड्गनी रक्षत बाहु मे वज्रधारिणी हस्ते दम्बिका अम्बिका चाङ्गलिषु च लखांशूलेश्वरी रक्षेः कुक्षो रक्षन् नलेश्वरी स्तनो रक्षन् महादेवी मनः शोकविनाशिनी हृदये ललिता देवी उदरे शूलधारिणी नाभच कामिनी रक्षत गुह्यं गुह्येश्वरितः पूतना कामी कामेदं गुदे महिषवाहिनी कट्यां भगवती रक्षे जागो विन्ध्यवासिनी जंगे महाबला रक्षत सर्वकामप्रदायिनी गुल्फयो नरसिंही च पादपृष्ठे तु तैजसिः पादाङ्गुलु श्रीरक्षत पादाघस्थलवासिनी नखान्दृष्टकराली च केशान् ऊर्ध्वकेशिनी रोमकूपेषु कौमारी त्वचं वागीश्वरी तथा रक्तमाजमसन्मास अस्ति मेदांसि पार्वती अन्त्राणि कालरात्रिच्च पित्तं च मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशे कफे चूडामणिस्तथा ज्वालामुखी नखज्वाला स्नभेद्य सर्वसन्धिषु शुक्रं रमानिभे रक्षेच्छायां छत्रेश्वरी तथा अहंकारो मनोबुद्धि रक्षन् मे धर्मचारिणी प्राणापानुच च मुदान च समानकं रसं रूपं गन्धं च शब्दस्पर्श च योगिनी आयु रक्षतु वाराही धर्म रक्षतु वैष्णवी यशः कीर्ति च लक्ष्मी धनं विद्यां च चक्रिणी गोत्रमिद्राणि मे रक्षत पशून् मे उत चण्डिकः पुत्रान् लक्ष्मी महालक्ष्मी भार्या रक्षतु भैरवी पन्थानं सुपन्था रक्षेन् मार्गक्षेमक्षरितः राजद्वारे महालक्ष्मी विजया सर्वतः स्थितः रक्षाहीनं तु यस्थानं वर्जितं कवचेन तु जयन्ती पापनाशिनी पदमेकं न गच्छेत्थु देशेषुद्भात्मनः कवचेनावृतो नित्यं यत्र यत्रैव गच्छति यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितं। पराप्सले भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्यः षडशि ग्रामे पराजितः जीवेद्वर्षतं सागमपमृत्युविवर्जितः नश्यन्ति व्याधयः सर्वे लूताविस्फुटदाय स्थावरं जङ्गमं चैव कृत्रिमं चापि अद्विजम् अभिचार्य सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले भूचरा खेचराशैव जलजाशुपदेशिकः सहजा कुलजामाला डाकिनी शाकिनीस्तथा अन्तरिक्षघोरा डाकिनश्च महाबला ग्रहभूतपिशाचा च यक्षगन्धर्वराक्षसः ब्रह्मराक्षसवेतालाः कुष्माण्डा भैरवाद्यः नश्यन्ति दर्शनातस्य कवचहृदये संस्थिते मानोर्निभो राजो तेजोरुद्धिकरं परं यशसे वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपेत सप्तचण्डीं कृत्वा तु कवचं पुरा यावद् भूमण्डलं दतसशिलवनकाननं तावत् तिष्ठिमेदिनां सन्ततिः पुत्रपौत्रिकी देहान्ते परं स्थानमीश्वरपि दुर्लभं प्राप्नोति पुरुषो नित्यं महामाया प्रसादतः लभते परं रूपं शिवेन सह मोदते। इति हरिहर ब्रह्मा विरचितं देव्याः कवचं समाप्तम्। ॐ।
सदर पाठामध्ये माझ्याकडून अनेक चुका कदाचित घडल्या असतील. गुणीजनांनी, मान्यजनांनी आणि गुरुवर्यांनी त्या पोटामध्ये घ्याव्या, कारण मी तुम्हाला सांगितलं ना की ग्रंथानुसार पाठामध्ये भेद येतात. सदरचा जो मी चंडी कवचाचा पाठ केला हा आणि इतर पाठही 90% समसमान आहेत, फक्त काही शब्दांमध्ये भरपूर तफावत येते. हे स्वतः मी 3 ते 4 सप्तशतींचा अभ्यास करून अनुभवलं. परंतु मूळ गाभा काय, सुरुवात जी होते यद्गुह्यं परम लोके सर्व रक्षकर नृपणाम यन्यक सचिदाख्यातं तन्मे ब्रूहि पितामह, या उक्तीपासून सुरुवात होणारं हे चंडी कवच अमोघ आहे, दुर्लभ आहे, सर्व आधी व्याधी जारण मारणपासून भक्ताचं संरक्षण करणारं आहे. आता हे चंडी कवच जर तुम्हाला वापरायचं असेल आणि तुम्हाला संस्कृत भाषा येत नसेल तर काय करावं, याचं मराठीमध्ये श्रीधर कवींनी जो अनुवाद केलेला आहे तुम्ही तो मराठीमधला अनुवाद म्हणजेच मराठीमधलं चंडी कवच, दुर्गा कवच सुद्धा वापरू शकता, जे अतिशय सोपं आहे. आता हे कवच सिद्ध करायचं कसं, तर बघा, हे स्वयंसिद्ध असणारं असं कवच आहे, याला सिद्ध करण्याची कुठलीच गरज नाही. फक्त तुम्हाला ज्या दिवशी चंडी कवचाचा पाठ सुरू करायचा असेल त्या दिवसापासून तुम्ही सकाळी लवकर उठावं, शुचीभूत होऊन त्या ठिकाणी स्नान करावं, स्वच्छ वस्त्र धारण करावी, आपल्या कुलदेवतेला देवघरामध्ये लाल रंगाची फुलं वाहून आणि दिवा लावून अगरबत्ती लावून मनोभावे नमस्कार करावा. आई वडील आणि गुरूंना मनोभावे नमस्कार करून जगदंबेला साकडं घालावं की आई, मी या ठिकाणी तुझ्या चंडी कवचाचा पाठ सुरू करत आहे. आणि दररोज तुम्ही 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा किंवा 11 वेळा या स्तोत्राचा नियमित पाठ सुरू करावा. कवच फार मोठं आहे, त्यामुळे दररोज जर एवढे पाठ करणं शक्य नसतील तर सकाळ आणि संध्याकाळ एक एक पाठ केलेला सुद्धा पुरेसा आहे. दुसरा विषय म्हणजे सदरचे चंडी कवच हे शाक्तपंथीय असल्यामुळे ज्या घरामध्ये मांसाहार शिजतो आहे किंवा जो व्यक्ती स्वतः मांसाहारी आहे असा व्यक्तीसुद्धा ह्या चंडी कवचाचे पाठ करू शकतो. भलेही लोक तुम्हाला काही सांगतील, कांदा लसूण सोडायला लावतील, उपवास धरायला लावतील, वेगळ्या वेगळ्या दीक्षा घ्या म्हणतील, परंतु हे सर्व थोतांड आहे. चंडी कवच शाक्तपंथीय असल्यामुळे शाक्त संप्रदायामध्ये शक्तिस्थानाला बलिप्रथा आहे, त्यामुळे मांसाहारी व्यक्तीसुद्धा समसमान पद्धतीने जगदंबेची उपासना आणि आराधना करू शकतो. सर्वात मोठं उदाहरण मला या ठिकाणी द्यावं वाटेल ते म्हणजे रावणाचा पुत्र असणारा मेघनादचं. मेघनाद हा स्वतः त्या ठिकाणी इंद्रजित होता, त्याने इंद्राला परास्त केलं होतं, म्हणून त्याला मेघनादही आणि इंद्रजित असं दोन्ही नावं होती. या इंद्रजिताने स्वतः निकुंभला देवीचं कवच प्राप्त केलेलं होतं. तो निकुंभला देवीचा भक्त होता. स्वतः तो त्या ठिकाणी दुराचारी होता, मांसाहारी होता, राक्षस कुळाचा होता, त्याला सर्व प्रकारचे तामस भाव होते, तरीही जगदंबा त्याच्या संरक्षणासाठी प्रगट झालेली होती, हे आपण विसरून चालू शकत नाही.
पुढचा विषय म्हणजे या चंडी कवचाचा पाठ तुम्ही कसा करू शकता, तर तुम्ही सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी याचं पठण करून घराच्या बाहेर निघावं, स्वतः तुमचं संरक्षण होईल होईल. जर तुम्हाला दुसऱ्या कोण्या व्यक्तीला संरक्षण कवच द्यायचं असेल तर तुम्ही एक ग्लास पाणी घेऊन त्यावरती उजवा हात ठेवून चंडी कवचाचा पाठ करून रामरक्षेप्रमाणे ते पाणी समोरच्या बाधित किंवा रोगी व्यक्तीला पिण्यासाठी देऊ शकता, तोंडावरती शिंपके मारू शकता किंवा त्या दूषित वास्तूमध्ये ह्या पाण्याचं प्रोक्षण करू शकता. त्या ठिकाणी अतिशय चांगला अनुभव तुम्हाला येईल. या ठिकाणी मी नावागावासकट सांगेल, माझ्याकडून कुंजिका स्तोत्राची ऑनलाईन दीक्षा एका ताईंनी घेतली, ज्या ताईंचं नाव आहे सुविधा ताई त्रिभुवन. त्रिभुवन ताईंनी माझ्याकडून कुंजिका स्तोत्राची दीक्षा घेतल्यानंतर मी त्यामध्ये सांगितलं होतं की बाधित स्थानावरती तुम्ही कुंजिका स्तोत्राचं पठण करून पाणी अभिमंत्रित करून शिंपडण्यासाठी द्या. ठाणे शहरामध्ये एक 80 वर्षीय वृद्ध महिला राहत होती. त्या वृद्ध महिलेच्या घरामध्ये मुंजा बाधा आणि पिसाच्य बाधा होती. अक्षरशः त्या महिलेला रात्र रात्रभर झोप येत नसे. सुविधा ताईंनी माझ्याकडून ऑनलाईन दीक्षा घेतली आणि कुंजिका स्तोत्राचा पाठ पाण्यावरती करून अभिमंत्रित केलेलं पाणी पुण्यावरून मुंबई ठाण्याला पाठवलं आणि ते पाणी जेव्हा त्या वृद्ध महिलेने घरामध्ये शिंपडलं, तिच्या घरातील मुंजा बाधा आणि पिसाच्य बाधा कायमची निघून गेली. फक्त एकाच वेळेला पाणी वापरल्याने एवढा प्रचंड फायदा त्यांना झाला. आणि याच पद्धतीचा वापर तुम्ही चंडी कवचाचा पाठ करून सुद्धा पाण्यावरती करू शकता. तुम्ही जवळ अगरबत्त्या लावल्या असेल तर चंडी कवचाचा पाठ झाल्यावर त्या अगरबत्तीची विभूती तुम्हाला सिद्ध विभूती म्हणून वापरता येईल. आता या ठिकाणी तिसरा मुद्दा, हे चंडी कवच तुम्हाला गुरुमुखातूनच घ्यावं लागतं की ते तुम्ही डायरेक्ट वापरलं तरीसुद्धा चालेल? तर सिद्ध चंडी कवच हे ऑलरेडी सिद्ध असल्यामुळे ते तुम्हाला कुठल्याच गुरुच्या मुखातून दीक्षा घेऊन वापरण्याची गरज नाही किंवा चंडी कवचाची दीक्षाच नसते. पुन्हा रिपीट करतो, चंडी कवच म्हणजेच देवी कवचाची दीक्षा नसते. याचं कारण काय? कुंजिका स्तोत्राची दीक्षा आहे, कारण कुंजिका स्तोत्रांमध्ये अनेक अवट आणि अनवट अशा पद्धतीचे निर्गुण आणि सगुण स्वरूपाचे बीज आलेले आहे. आहतनाद आणि अनाहतनाद यांचे गुप्त बीज मंत्र आलेले आहे. फॉर एक्झाम्पल काय, ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै ओम ग्लोम होम क्लीं जोम सह ज्वालय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै ज्वल हम सम लम क्षम फट स्वाहा. हे जे काही हा नरवार्ण मंत्र आहे, कुंजिका मंत्र आहे मोठा, यामध्ये अनेक बीज आलेले आहे.
त्याबरोबरच अम कम चम टम तम पम यम शम विम दुम एम विम हम क्षम हे आहत आणि अनाहत बीज आलेले आहे. असे उग्र बीज आणि सौम्य बीज एका ठिकाणी आल्यामुळे कुंजिका स्तोत्राची दीक्षा गुरुमुखातून घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही. परंतु तुम्ही जर चंडी कवच ऐकलं, चंडी कवचामध्ये तुम्हाला एक तरी बीज आढळलं का? एका तरी बीजाचा पाठ झालेला आहे का? कुठलं त्यामध्ये काही उग्र स्वरूपाचं अग्नी स्वरूपाचं बीज दिसलंय का? किंवा आहत अनाहत नादाशी संबंधित सौम्य बीज दिसलंय का? अजिबात नाही. त्यामध्ये फक्त जगदंबेच्या विविध रूपांनी आमच्या शरीराच्या विविध भागांचं संरक्षण करावं अशी विनंती जगदंबेला केलेली आहे. त्यामुळे सिद्ध चंडी कवच कोणत्याही गुरुच्या मुखातून घेण्याची गरज नाही. काही जणांनी ऑनलाईन चंडी कवच दीक्षा सुरू केली असं कानावरती आलेलं आहे. आता ज्यांनी ही दीक्षा सुरू केली ते उद्या चंडी कवच दीक्षा देतील, परवा अर्गला स्तोत्र दीक्षा देतील, किलक स्तोत्र दीक्षा देतील, रात्री सुक्ताची दीक्षा देतील, हळूहळू कुंजिका स्तोत्राची दीक्षा देतील, त्यानंतर ते ज्ञानमाळ द्यायला सुरुवात करतील. म्हणजे हळूहळू हे बुवा शाक्त संप्रदायाकडे सरकत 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 चाललेले आहे. तर मी त्यांना एकच सांगू इच्छित की शाक्त संप्रदायाकडे नक्की सरकवा, पण शाक्त संप्रदायाकडे सरकत असताना तुमच्या गळ्यामध्ये शाक्त संप्रदायाची दीक्षा आहे का? तुम्हाला स्वतः शाक्त संप्रदायाचे गुरु आहेत का? असतील तर ते कुठल्या पंथाचे आहे? वाघे, मुरोळी, आराधी, गोंधळी, भोपी कुठल्या पंथाचे गुरु तुमचे शाक्त संप्रदायाचे आहे हे प्रथम जाहीर करावं. तुमच्या स्वतःच्या घरामध्ये जगदंबा स्थापन केलेली आहे का? केलेली असेल तर ती कुठल्या पीठाची जगदंबा आहे? सप्तशृंगगड आहे, करवीर पीठ आहे, मातापूर पीठ आहे की तुळजापूरची आहे, ते सुद्धा जाहीर करावं. मग ती जगदंबा स्थापन केली तर कुठले महंत आले होते स्थापन करण्यासाठी ते सुद्धा सांगावं. आणि जर हे सर्व त्यांच्याकडे नसेल तर ज्या पंथाला तुम्ही फॉलो करता तेवढ्या पंथामध्येच खेळावं.